मला ना खूप साऱ्या अशा कमेंट्स येतात की आमचं वय खूप आहे, आमचे गुडघे दुखतात, आम्ही हे करूच शकत नाहीये. तर मी आज खूप छान योगासन घेऊन आले. जास्त करून जे चाळीस प्लस तुमचं वय आहे, तुमच्याकडनं जास्त शरीराची उथलपुथल किंवा असं होतच नाही, तुमच्याकडनं एक्सरसाइज होतच नाहीत, तर तुम्हाला रोज सकाळी असे सूक्ष्म व्यायाम करायचे आहेत ना, आणि हे डेली करायचे आहेत. तुम्हाला इतका तुम्ही एनर्जेटिक फील करणार, दिवसभर एनर्जी राहणार तुमच्या बॉडीमध्ये आणि तुमच्या शरीरात इतका लवचिकता वाढणार, तुमचे म्हणजे शरीर लवचिक होणार तुमचं, तुम्ही डेली हे योगासन केले तर. खूप सोप्या पद्धतीने आता मी अशी अर्धपद्मासनमध्ये बसले, तुम्हाला बसता येत असेल तर तुम्ही बसू शकता, गुडघ्यामुळे जर बसता येत नाही तर तुम्ही नॉर्मल मांडी घालून पण बसू शकता, मांडी घालताच येत नाही तर तुम्ही पाय लांबून पण बसू शकता. खूप सोप्या पद्धतीने आज तुम्हाला मी दाखवणार आहे की तुम्ही कशी सुरुवात करायची सकाळी उठल्याबरोबर, आणि ही रोज सकाळी तुम्हाला करायचे. तुमचा म्हणजे तुम्ही अजून जास्त वर्ष जगू शकाल जर तुम्ही जर डेली हे योगासन तुम्ही केले तर. दहा पंधरा मिनिटं तुम्ही स्वतःला द्यायचे, जास्त वेळही द्यायचा नाहीये. वीस वीसचा एक एक राऊंड तुम्ही प्रत्येक योगासनचा घ्यायचा आहे. तर आता या पोझिशनला बसल्याच्या नंतर सुरुवात आपण हाताला रफ करायचं, पूर्ण हाताला रफ करायचं आणि या पोझिशनला पूर्ण बॉडीला आपण गरम हात पहिले असं फील करून घ्यायचं आणि सुरुवात करायची. Just one two three four five six seven eight nine ten. तुमचं वय जर जास्त आहे ना, म्हणजे वय तर तुम्ही चाळीस प्लस आहात तर तुम्हाला तर हे करायचंच आहे, पण तुमचं वजन पण जास्त आहे, तुमच्या शरीराला जास्त एक्सरसाइज होत नाही, तरी पण तुम्ही ह्या एक्सरसाइज डेली करायच्या, ॲटोमॅटिक तुमच्या शरीराची लवचिकता वाढत जाणार, मग तुम्ही दुसऱ्या एक्सरसाइज करू शकणार. किंवा तुम्हाला चालायलाही त्रास होतो तर तुम्ही मग चालण्यासाठी पण तुम्हाला फायदा हा भेटणार आहे ह्या एक्सरसाइज हे योगासन करून. आता इथे टेन काउंट मी ब्रीदिंग ब्रीद आउट सोबत मानेला अपडाऊन केल्याच्या नंतर या पोझिशनमध्ये hold one two three four five. ऑपोजिटमध्ये same position घ्यायची, one two three four five. इथे ब्रीदिंग, इथे breathe out, one two three four five. या पोझिशनमध्ये करून झाल्याच्या नंतर circle and anti clockwise, one Two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Relax. आता ह्या झाल्या आपल्या मानेच्या मुवमेंट. आता तुम्हाला जर मानेचा, मणक्याचा त्रास असेल ना, तर तुम्ही हे केलं तर तुम्हाला चांगला फायदा याचा भेटणार आहे आणि <clears throat> तुम्हाला खूप उत्साह पण येणार तुम्ही हे आसन. नेक्स्ट आपल्याला शोल्डरसाठी, आपल्या शोल्डरमध्ये पेन असेल किंवा इथे असं शरीर असं घट्ट झालेलं असतं, आपलं हातपाय उचलतच नाही आपले, त्याच्यासाठी तुम्हाला शोल्डरची मुवमेंट करायची. या पोझिशनला वन, टू, हळूहळू करू शकता, थ्री, जसं तुम्हाला जमेल तसं, four, five, six, seven, eight, nine, ten. Same position घ्यायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Relax. या पोझिशनमधून तुम्हाला इथे one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. त्याच्यानंतर तुम्हाला इथे one, two, three, four, five. Reverse round. One, two, three, four, five. त्याच्यानंतर one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणि या पोझिशनमध्ये यायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Next one, two, इथे श्वास भरायचा, घ्यायचा, इथे सोडायचा. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर हाताला बाजूला न्यायचं, श्वास भरून one two three four five six seven eight nine ten. त्याच्यानंतर नेक्स्ट या पोझिशनमध्ये यायचं. Continue one two three four five six seven eight nine ten. त्याच्यानंतर one two three four five six seven eight nine ten. त्याच्यानंतर तुम्हाला या पोझिशनमध्ये यायचं. गुडघे वाकत नसतील तर तुम्हाला दुसरं व्हेरिएशन दाखवते. One two three four five. आता इथे तुमचे गुडघे वाकतच नाही आहेत ना, तर तुम्ही या पोझिशनमध्ये राहायचं आणि one two three four five six seven eight nine ten. आता गुडघे वाकत नाही तर तुम्ही या पोझिशनला करायचं. पायाला लांबून दिलेलं आहे आपण या पोझिशनला. हळूहळू तुमच्या पायाला तुम्ही स्प्रेड करायचं. <coughs> गुडघ्यांवरती असा हात दाबून ठेवायचा आणि समोर स्ट्रेट पाठ कंबर सरळ. One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स करायचं. One two three four five six seven eight nine ten. Next या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten आणि ह्या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. Relax.
हे व्यायाम तुम्ही डेली सकाळी उठल्याबरोबर करायचे. आज तुमचं चाळीस प्लस वय आहे, तुमचं पन्नास वय आहे, तुमचं साठ आहे किंवा सत्तर आहे की ऐंशी आहे, तुम्ही हे रोज सकाळी उठल्याबरोबर करायचं. साधं कोमट पाणी प्यायचं आणि हे योगासन करायचे. तुम्ही जेंट्स आहात किंवा तुम्ही लेडीज आहात, तुम्ही हे आरामात करायचे. चांगले तुम्हाला खूप फ्रेश वाटणार दिवसभर. तुमचा जर फॅट जास्त असेल तर हळूहळू तुमचा फॅट पण कमी होत जाणार. मग तुमच्या ह्या योगासनांनी तुम्हाला एक फुर्ती येणार. मग तुम्ही दुसरे पण एक्सरसाइज किंवा तुम्ही छान रनिंग वॉकिंग करू शकणार. मग तुम्हाला रिझल्ट पण तसाच भेटणार. तर I hope हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब पण करा, कारण की हा चॅनल खूप कामाचा आहे तुमचा. तुम्हाला जर वेट लॉस करायचं आहे, तुम्हाला हेल्थ काही इश्यू आहेत तर तुमच्या कामाचा चॅनल आहे. कारण की मी डेली माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइज, डाएट प्लॅन असं सगळ्या काही माहिती घेऊन येत असते, तर तुम्हाला फायदाही होणारच आहे चॅनलचा. म्हणून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केल्याच्यानंतर रोजचं नोटिफिकेशन येत जाणार. तर शेअर पण करा व्हिडिओ. तुमच्या आजूबाजूला जर कोणी वयस्कर आहे तर त्यांच्या कामाचा व्हिडिओ, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. ते घर बसल्या तुम्ही ते थोडे ॲक्टिव्ह होऊ शकतात हा व्हिडिओ बघून. तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.